या संघटनेने पहिल्यांदा विषय हाती घेतला की सोशल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार सुद्धा पत्रकार आहे. त्या अनुषंगाने आम्ही अनेक वेळा राज्याच्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्र्यांसोबत मीटिंग केल्या, केंद्रामध्ये केंद्रीय मंत्र्यांच्या माध्यमातून मीटिंग्स केल्या आणि आपल्या राज्याने निर्णय घेतलेला आहे. तुमचा प्रश्न, आपल्या राज्याने निर्णय घेतलेला आहे की सोशल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार, रेडिओमध्ये काम करणारा पत्रकार आणि टीव्हीमध्ये काम करणारा पत्रकार हा श्रमिक पत्रकार आहे, असा निर्णय आपल्या विधानसभेमध्ये घेण्यात आला. त्याचा GR पारित झालेला आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सोशल मीडियामध्ये काम करणारा घटक हा पत्रकार आहे. किंबहुना आत्ता वेगळ्या कुठल्या तरी दैनिकात बातमी पाहण्यापेक्षा मी सोशल मीडियामध्ये बातमी पाहतो, मला तातडीने कळते. त्यामुळे सोशल मीडिया काळाप्रमाणे चाललेली आहे, काळाप्रमाणे बदललेली आहे आणि सोशल मीडियामध्ये काम करणारा पत्रकार हा पत्रकारच आहे. त्यामध्ये दुमत मानायचं कारण नाही, माझं किंवा संस्थेचं आणि सरकारचं. माझी एकच याच्या पुढे जाऊन सांगतो की आम्ही स्वतंत्र सोशल मीडिया विंग स्थापन केली, त्याचा प्रदेशाध्यक्ष आहे, आमच्याकडे त्याची टीम आहे आणि सगळ्या जिल्ह्यामध्ये जसे फादर बॉडीचे जिल्हाध्यक्ष आहे तसं सोशल मीडियाचा पण अध्यक्ष आहे. त्यांचे प्रश्न, त्यांचे विषय घेऊन आम्ही पुढे जातो, मार्गी लावतो. मला या निमित्ताने हेच सांगायचं आहे, आम्ही त्यासाठी पण रिसर्च सेंटर सुरू केलेलं आहे, आम्ही त्यासाठी सुद्धा काम करतोय की जशी विश्वासार्हता प्रिंटची आहे तशी विश्वासार्हता टीव्हीची असावी, तशी रेडिओची आहे तशी सोशल मीडियाची पण असावी असं आम्हाला वाटतं. पत्रकारितेचे काही मूलतत्व आहेत, पत्रकारितेचे काही चौकट घालून दिलेले आहेत, त्या चौकटीमध्ये आपण राहून निश्चितपणे पत्रकारिता केली तर मला वाटतं की सोशल मीडियाचं जर्नलिझम सुद्धा खूप चांगलं असेल. पण अलीकडच्या काळामध्ये खूप वेगवेगळ्या विषय ऐकायला मिळतात, खूप वेगवेगळे ते पत्रकारिते जुन्या पत्रकाराविषयी नव्हते अशातला भाग नाही, पण सोशल मीडियाची विश्वासार्हता जर कायम ठेवायची असेल तर त्यांनी पत्रकारितेच्या चौकटीमध्ये राहून जर काम केलं तर अजून उत्तम होईल आणि गतिशील पण होईल.